महाराष्ट्र सरकारने राज्यात कथित लव्ह जिहाद आणि फसवणूक करून किंवा बळजबरीने धर्मांतर रोखण्याच्या अनुषंगाने कायदेशीर अभ्यास करण्यासाठी विशेष समिती नेमली आहे. त्यामुळे आता राज्यात लव्ह जिहाद विरोधात कायदा आणला जाणार का? हा कायदा केवळ लव्ह जिहाद विरोधी असेल की धर्मांतर विरोधी कायदा असेल, असे अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. हा कायदा नक्की काय आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी शनाया, ट्रेंडी गप्पामध्ये आपलं स्वागत. आगामी महानगरपालिका निवडणूक डोळ्यासमोर ठेवून सत्ताधाऱ्यांकडनं वक्फ बोर्डाच्या जमिनीचे जिओ टॅगिंग आणि हा कायदा करून भाजप मुस्लिम समुदायास टार्गेट करत आहेत असा देखील काहीसा सूर विरोधकांकडनं दिसून येतोय. राज्यात कथित लव्ह जिहादच्या वाढत्या घटनांच्या पार्श्वभूमीवर हा कायदा करण्याची गरज असल्याचं सरकारचं म्हणणं आहे. यापूर्वीही भाजपच्या काही आमदारांनी धर्मांतर विरोधी कायदा आणण्याची मागणी केली होती. त्यासाठी आता राज्य सरकारने पोलीस महासंचालक यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठीत केली आहे. या समितीत महिला व बालकल्याण विभाग, अल्पसंख्याक विकास विभाग, विधी व न्याय विभाग, सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभाग आणि गृह खात्यातील वरिष्ठ अधिकारी सदस्य असणार आहेत. ही समिती राज्यातील सध्याच्या परिस्थितीचा अभ्यास करून लव्ह जिहाद, फसवणूक आणि बळजबरीच्या धर्मांतरावर उपाययोजना सुचवेल आणि कायद्याचा मसुदा तयार करेल. या निर्णयामुळे महाराष्ट्र हे देशातील दहावे राज्य ठरेल जिथे लव्ह जिहाद विरोधात कायदा लागू केला जाईल. त्यामुळे महाराष्ट्र हे लव्ह जिहाद विरोधी कायदा करणारे देशातील दहावे राज्य ठरण्याची शक्यता आहे. याआधी उत्तर प्रदेश, हरियाणा, हिमाचल प्रदेश, गुजरात, झारखंड, मध्य प्रदेश, उत्तराखंड, ओडिसा आणि छत्तीसगड या नऊ राज्यांनी लव्ह जिहाद विरोधी कायदे लागू केलेत. त्या धर्तीवर महाराष्ट्रातही हा कायदा लागू करण्याची मागणी भाजपच्या नेत्यांकडनं तसेच हिंदू संघटनांकडनं होत होती. devendra fadnavis यांनीही विधानसभेत धर्मांतर विरोधी कायदा करण्याची ग्वाही दिली होती. त्यामुळे सरकारने पुढे जात ही समिती स्थापन केली आहे. महाराष्ट्रात काही वेळा लव्ह जिहाद आणि त्यातून महिलांच्या हत्या झाल्याच्या घटना समोर आल्यात. वसईची श्रद्धा वाळकर, रुपाली चंदनशिवे, पूनम क्षीरसागर आणि उरणची यशस्वी शिंदे यांच्या निर्घृण हत्या यामध्ये समाविष्ट आहेत. या घटनांमध्ये पीडित हिंदू मुली असून आरोपी मुस्लिम असल्यामुळे लव्ह जिहादचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आला आणि लव्ह जिहाद विरोधी कायद्याची मागणी आणखी तीव्र झाली आहे. अनेक हिंदू संघटनांनी राज्यभर मोर्चे काढून हा कायदा करण्याचा आग्रह धरलाय. त्यांच्या मते या कायद्यामुळे अशा गुन्हेगारांना शिक्षा होईल आणि महिलांचं संरक्षण अधिक प्रभावी होईल. हिंदुत्ववादी संघटनांचं मत आहे की लव्ह जिहाद विरोधात ठोस कायदा करण्यासाठी समाजाने मोठ्या प्रमाणात पाठिंबा दिला आणि त्यातून भाजप सरकारला सत्तेत आणलं. त्यामुळे हा कायदा आणण्याचा निर्णय भाजप सरकारने घेतला असल्याचं मानलं जात आहे. मात्र या प्रस्तावित कायद्याला विरोधही होत आहे. मुस्लिम सत्यशोधक मंडळासह काही संघटनांनी हा कायदा संविधान विरोधी असल्याचा दावा केलाय. त्यांच्या मते जबरदस्तीने फसवणूक किंवा धमकावून धर्मांतर करणे हे सध्याच्या कायद्यानुसार आधीच बेकायदेशीर आहे. त्यामुळे या नव्या कायद्याची गरज नाही. त्यांचा आरोप आहे की हा कायदा मुस्लिम समाजाला लक्ष्य करण्यासाठी आणला जातोय. देशात किंवा महाराष्ट्रात अशा लव्ह जिहादच्या किती घटनांची नोंद आहे याचा तपशील सरकारने द्यावा अशी मागणी देखील त्यांनी केली आहे.
त्यांच्या मते एका व्यक्तीच्या गुन्ह्यामुळे संपूर्ण समाजाला दोष देणं हे सामाजिक सलोखा आणि राष्ट्रीय एकात्मतेस बाधा आणणारं ठरू शकतं. लव्ह जिहाद विरोधी कायदा आणल्यास त्याचा विवाह संबंधांवर फार मोठा प्रभाव पडू शकतो. विशेषतः आंतरधर्मीय प्रेमसंबंध आणि विवाह अधिक कठीण बनू शकतात. दोन वेगवेगळ्या धर्मातील जोडप्यांना विवाह करण्यासाठी अधिक अडचणींचा सामना करावा लागू शकतो, कारण संभाव्य कायद्याअंतर्गत अशा विवाहाची पोलीस चौकशी बंधनकारक केली जाऊ शकते. त्यामुळे विवाह करण्याच्या प्रक्रियेत अनावश्यक कायदेशीर गुंतागुंत वाढू शकते आणि प्रेम विवाह करणाऱ्या जोडप्यांना मानसिक तणावाचा सामना देखील करावा लागू शकतो. तसेच या कायद्यामुळे हिंदू आणि मुस्लिम समाजामध्ये तणाव वाढण्याची देखील शक्यता आहे. लव्ह जिहादच्या नावाखाली विशिष्ट समाजाला लक्ष्य करण्याचा प्रयत्न झाल्यास धार्मिक तेढ निर्माण होऊ शकते, ज्याचा परिणाम सामाजिक सलोख्यावर देखील होईल. आंतरधर्मीय विवाहांना संशयाच्या नजरेने पाहिलं जाऊ शकतं, ज्यामुळे समाजात फूट पडण्याची भीती व्यक्त केली जाते. या कायद्याची अंमलबजावणी करताना सामाजिक सौहार्द बिघडणार नाही याची विशेष काळजी घेणं आवश्यक आहे. धर्मांतरासंदर्भात वाद सुरू असतानाच राज्य सरकारने वक्फ बोर्डाच्या जमिनीचे जिओ मॅपिंग करण्याचा निर्णय घेतलाय. तसेच मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी गडकोटावरील अतिक्रमण हटवण्याची घोषणा देखील केली आहे. काही हिंदुत्ववादी नेत्यांनी वक्फ बोर्ड बंद करून सनातन बोर्ड स्थापन करण्याची मागणी केली आहे. फडणवीस यांनी सध्या अशी गरज नसल्याचं स्पष्ट केलं असलं तरी त्यांच्या निकटवर्तीयांकडून अशा मागण्या केल्या जात असल्याने मुस्लिम समुदायास टार्गेट केलं जात असल्याच्या चर्चेला उधाण आलंय. या प्रस्तावित कायद्याचा प्रभाव आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवरही पडू शकतो. विशेषतः मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा कायदा भाजपच्या हिंदुत्ववादी अजेंड्याचा भाग ठरू शकतो. इथे शिवसेनेला कमजोर करण्यासाठी भाजपने हिंदुत्ववादी अजेंडा अधिक ठळक केलाय. तीन दशके मुंबई महानगरपालिकेवर वर्चस्व असलेल्या उद्धव ठाकरे गटाला पराभूत करण्यासाठी भाजप लव्ह जिहाद विरोधी कायद्याच्या मुद्द्यावर आक्रमक भूमिका घेत असल्याचं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. महाराष्ट्रात लव्ह जिहाद विरोधी कायदा करण्यासाठी हालचाली वेगवान झाल्यात, त्यामुळे सामाजिक, धार्मिक आणि राजकीय वातावरण तापण्याची शक्यता आहे. भाजपला हिंदू मतदारांची पकड मजबूत करायची असल्याने हा कायदा आणण्यावर भर दिला जातोय. मात्र विरोधक आणि मुस्लिम संघटना याला संविधान विरोधी आणि धार्मिक शत्रुत्व वाढवणारा निर्णय मानत आहेत. महाराष्ट्रात लव्ह जिहाद आणि धर्मांतर रोखण्यासाठी स्वतंत्र कायदा करण्याची गरज आहे का, हे आगामी काळात स्पष्ट होईल. या कायद्यामुळे महिलांचं संरक्षण अधिक होईल की समाजात दुही माजेल हे भविष्यात दिसून येईल. महाराष्ट्र सरकारच्या प्रस्तावित लव्ह जिहाद विरोधी कायद्यामुळे आंतरधर्मीय विवाहांवर आणि समाजाच्या एकात्मतेवर काय परिणाम होऊ शकतात? हा कायदा प्रेमविवाहासाठी अडथळा ठरेल की समाजातील फसवणुकीला आळा घालण्यासाठी किती आवश्यक आहे हे तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.